नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? मी ह्याआधीही एक sandwichची व्हिडिओ टाकली होती. आज मी पुन्हा एक sandwich बनवत आहे. त्यासाठी आपण ब्रेड घेतले आहेत, भोपळी मिरची घेतली आहे, मका घेतला आहे, टोमॅटो, कांदा आणि chilli flakes, oregano, chaat masala, mayonnaise, pizza sauce, pizza pasta sauce आहे हा. आणि मी थोडासा मसाला पण घेतला आहे इथे, एकदम थोडासा चिमटीभर टाकणार आहे. आणि चवीसाठी थोडं मीठ, चीज स्लाइस घेतले आहेत आणि बटर घेतला आहे. चला तर आपण आता ह्या ब्रेडला मेयोनीज आणि पिझ्झा पास्ता सॉस लावून घेऊया. इथे आठ ब्रेड घेतले आहेत. चार ब्रेडला मी मेयोनीज लावला आहे आणि चार ब्रेडला मी पिझ्झा पास्ता सॉस लावला आहे. आता आपण ह्याच्यावर चीज स्लाइस ठेवूया. अशा प्रकारे मी सर्व पिझ्झा पास्ता सॉस लावलेल्या ब्रेडवर चीज स्लाइस ठेवून घेतले आहेत. आता आपण ह्याच्यावर कापलेल्या भाज्या ठेवूया. आता आपण ह्या कापलेल्या भाज्या त्याच्यावर ठेवायच्या आहेत. तुम्ही बटाटा बॉईल केलेल्या स्लाइसही तुम्ही ठेवू शकता चीज sandwichसाठी. अशा प्रकारे आपण भोपळी मिरची टाकून घेतली आहे. आता टोमॅटो, ऑनियन पण टाकूया. अशा प्रकारे आता आपण कांदा आणि टोमॅटो पण टाकला आहे. आता आपण कॉर्न टाकूया, मका टाकूया. अशा प्रकारे आपण कॉर्न पण टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण मसाले टाकायचे आहेत. पहि मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की मी मसाला घेतला आहे तो तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्ही टाकूही शकतात आणि नाही टाकला तरी चालेल. मीही केव्हा केव्हाच टाकते, नेहमी टाकत नाही मसाला. आता आपण इथे चिली फ्लेक्स टाकूया, ऑरिगॅनो टाकूया. चीज चीज हे चिली फ्लेक्स आपण टाकून घेतले आहे. आता ऑरिगॅनो टाकूया. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ मी चिमटीने टाकत आहे, थोडंसं टाकायचं आपल्याला, कारण बटरमध्ये मीठ असतेच, आपल्या चीजमध्ये सुद्धा थोडंफार मीठ असतेच. हे थोडंसं चवीपुरतं टाकायचं आहे. मसालाही तसाच टाकायचा आपल्याला, चवीपुरतं टाकायचं, थोडंसं चिमटीने टाकायचं, जास्त काहीच नाही, कारण आपण चिली फ्लेक्स ऑलरेडी टाकलेले आहेत आणि मसाला ऑप्शनल आहे. आणि हा आपल्या चीज sandwich नसून तर पिझ्झाच होणार आहे. चाट मसाला घेतला आहे, तोही आपल्याला थोडासा टाकायचा आहे.
तोही थोडासा टेस्टसाठी टाकायचा आहे आपल्याला, जास्त टाकायचा नाहीये. आपलं सर्व साहित्य टाकून झालं आहे. आता आपल्याला हा मेयोनीज लावलेला ब्रेड एक एक करून ह्याच्यावर असा ठेवायचा आहे आणि हाताने छान प्रेस करूनच घ्यायचा आहे आणि एका साईडने बटर लावूनच आपण त्याला तव्यात ठेवायचं आहे. हे पहा, मी ब्रेड ठेवून प्रेस केले आहेत आणि ते ह्याच्यावर मी बटर लावत आहे. ह्याच्यावर मी एका साईडने बटर लावत आहे आणि तीच साईड तव्याच्या बाजूने ठेवणार आहे. सो सर्वांना बटर लावून घ्यायचं. असं मी सर्वांना बटर लावून घेतलं आहे आणि आता आपल्याला ह्या तव्यामध्ये ते ठेवायचं आहे. मी तव्यामध्ये sandwich करते आणि तुम्ही पाहत असाल तर गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे, पूर्ण स्लो करायची आहे. हा बघा, हा मी असा ठेवत आहे आणि हे sandwich तव्यावरचे खूप छान लागतात, ओव्हनची काहीच गरज नाही आहे. आणि आता ह्यावरून मी पुन्हा आपल्याला वरून सुद्धा बटर लावायचं आहे, वरून सुद्धा आपल्याला बटर लावायचं आहे छानपैकी. घरच्या घरी sandwich मुलांनाही खूप आवडतात. बाहेरच्या sandwich आपल्या घरचे sandwich खूप छान होतात. हे पहा, मी sandwich पलटी करून घेतले आहेत. फक्त sandwich होत असताना आपण हे कलथ्याने, चमच्याने असं करत राहायचं, प्रेस करत राहायचं, त्यामुळे भाजी पण छान आतली पूर्ण शिजून जाते आणि टेस्ट पण खूप छान येते. मी पुन्हा sandwich पलटी करून घेतले आणि आता आपले sandwich रेडीच आहेत. हे पहा, sandwich मी कट करून घेतले आहेत आणि आतमधलं टेक्स्चर बघा.